श्री 1008 महामंडलेश्वर हरिभक्तपरायण शांतीगिरी महाराज श्री क्षेत्र वेरूळ यांचे मलकापूर पांगरा इथं जनशांती धर्म सोहळा संपन्न. दिनांक 1 डिसेंबरला परमपूज्य स्वामी श्री श्री 1008 महामंडलेश्वर हरिभक्तपरायण शांतीगिरी महाराज श्री क्षेत्र वेरूळ यांचे मलकापूर पांगरा इथं जनशांती धर्म सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला सामाजिक, आध्यात्मिक विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्यानं परिसरातील अनेक गावांमधून बाबाजींचा भक्त परिवार येऊन विशेष करून सेवेसाठी सेवेधारी महिला वर्ग व त्यांच्या अथक परिश्रमानं सर्व परिसरात रांगोळी व सडा संवर्जन करून व फुलांनी सर्व परिसर बहरून टाकला होता. विशेष करून बाबाजींसाठी खूप छान अशी पर्णकुटिया बनवण्यात आली. यासाठी विशेष करून नाशिक येथील बाबाजींचे सेवेकरी श्री दिनकरराव सानप, श्री सखारामजी गीते, माजी सैनिक रमेशराव सांगळे, बापूराव टेकाळे या बाबाजींच्या निमिष सेवकऱ्यांनी जीवाची पर्वा न करता बाबाजींच्या ध्यान साधनेसाठी विशेष अशी कुटिया तयार करून दिली. हे बघून अनेकांचे डोळे पाणावले. या दृश्यातून जुन्या काळातील रामराज्यातील आठवणींना उजाळा मिळाला. निष्काम कर्मयोगी स्वामी शांतिगिरी महाराज हे तपस्वी सिद्ध महात्मे असून त्यांनी अनेक तपस्वी साधना केल्या. बाबाजींनी फक्त एक लवंग सेवन करून अनेक वर्ष ध्यान साधना केल्याचं समजतंय. बाबाजींच्या तपस्वी साधनेनं अनेक निर्मुखांना वाचा आली, अनेकांकडून समजतंय. अशा या घोर तपश्चर्या करणाऱ्या सिद्ध महापुरुषांच्या कार्याला अनेक सेवेकरी महिला पुरुष सेवेसाठी धावून आले. गावामध्ये महिलांनी प्रत्येकाच्या घरासमोर सडा संवर्जन करून रांगोळी काढून फुलांची सजावट करून रथयात्रेचे स्वागत केले. या सोहळ्याला अनेक संत महंतांची उपस्थिती राहिली. हरिभक्तपरायण प्रेमानंदजी महाराज श्री क्षेत्र माऊली वारकरी शिक्षण संस्था पांगरी फाटा, हरिभक्तपरायण केशव महाराज बुधवंत जगद्गुरु संत तुकोबाराय संस्थान थोर पांगरा, हरिभक्तपरायण सतीश महाराज डोईफोडे श्री क्षेत्र शंकरगड येथील वारकरी हजर होते. या सोहळ्यात हरिभक्तपरायण प्रेमानंदजी महाराज, हरिभक्तपरायण केशव महाराज यांची प्रवचने व्याख्यानं झाली. या कार्यक्रमाला अनेक भाविकांनी व सेवेकरी महिला यांनी परिश्रम घेतले व सेवा केली. सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात ज्यांचा नेहमी पुढाकार असतो असे श्री शंकरराव उगमुगले यांनी विनामूल्य बाबाजींच्या दिंडी सोहळ्यासाठी रथ प्राप्त करून दिला. श्री अरुणभाऊ मकमले यांनी विनामूल्य शाळेवर बाबाजींच्या कार्यक्रमाला जागा उपलब्ध करून दिली. श्री वसंतराव उदावंत दुसरबीड यांनी दिंडी सोहळ्यासाठी वारकरी मंडळींना निमंत्रित केले. रथ सजावटीसाठी पवन दाभेरे, महेश मकमले, मंगेश मकमले, गिरीश मकमले, सिद्धू जायभाये यांनी उत्तम रथ सजावट केली. आलेल्या भाविकांना व भक्तगणांना भोजन व्यवस्था साई महिला सेवेकरी मलकापूर पांगरा यांनी केली. कार्यक्रमाचे संकलन व न्यूजसाठी गंगाराम उबाळे यांनी परिश्रम घेतले. परमपूज्य निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी यांच्या प्रतिमेचं पूजन श्री अरुणभाऊ मकमले यांनी केले. प्रवचन व व्याख्यानातून कोण्याही जीवाचा न घडो मच्छर या अशा ओवींचं निरूपण करताना महाराजांनी सर्व धर्म समभावतेची शिकवण दिली.
सर्व जाती धर्माचा आदर करावा, कुणालाही उच नीच नेखू नये असा आदेश संदेशच आपल्या वाणीतून भाविकांना दिला. प्राणीमात्रावर दया करा, भुकेल्याला अन्न, निराधारांना आधार असे अनेक विवेचन आपल्या वाणीतून प्रकट केले. परमपूज्य बाबाजींनी धर्मसोहळ्याच्या माध्यमातून अनेक लाखो भाविकांना रोगमुक्त व व्यसनमुक्त केले. या कार्यक्रमाला परिसरातून अनेक भक्त परिवार ओसंडून वाहत होता. यामध्ये बाबाजी सेवेकरी मंडळ जवळका, नागरे, तळेगाव, पिंपरी केंधळे, वाघाळा, ढोरवी, सावरगाव तेली, शेंदुरजन, देशमुख शिवणी, आरमाळ शिवणी, शिवनी मेंढगाव, दुसारबीड, बीबी किनगाव, जट्टू, चायगाव, मेंढगाव, झोटिंगा, पांगरा, हिवरखेड राजा अशा अनेक गावांमधून बाबाजींचा भक्त परिवार ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमाला श्री अरुणभाऊ मखमले, डॉक्टर चंद्रकांत दाभेरे, नंदकिशोर दळवी, वसंतराव उदावंत, पत्रकार गंगाराम उबाळे, पत्रकार प्रल्हाद देशमुख, पोलीस पाटील पांडुरंग सोनवणे, नामदेवराव उगले, गणपतराव उगले, सरपंच यादवराव टाले, शरदराव मखमले, सखारामजी मिसाळ, गणेश मखमले, गिरीश मखमले, मंगेश मखमले, पवन दाभेरे, प्रवीण मिसाळ, दिनकरराव सानप नाशिक, सखारामजी गीते, बंडूभाऊ उगले, संतोष टाले, गोपीभाऊ टाले, कैलास डोडिया, श्रीपाद मखमले, दानवे बंधू, बापूराव टेकाळे, दशरथ उगले, रमेशराव सांगळे, सिद्धूभाऊ आंधळे, संजय नांगरे, आसाराम मिसाळ तसेच अनेक सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनेक सेवेकरी महिला व भक्तांनी प्रयत्न केले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.